नमस्कार, मी अजित कानशिडे. जिथं जिथं मानवतावादी दृष्टिकोन आहे तिथं आपण त्यांना साथ देणं गरजेचं आहे आणि जर नसेल तर तो अमानवी दृष्टिकोन आणि आचरण किंवा कृती हेही तेवढ्याच ताकदीनं तोडली पाहिजे. ह्याच इच्छेपोटी बाळा राणेंनी एक सामान्य माणसाची समस्या घेतली. 70 वर्ष वय, ज्येष्ठ नागरिक, आणि तसं काही एखाद्या आपल्या हक्कापोटी भांडावं असं काही ताकद असलेला नागरिक नाही आहे, पण इच्छा आहे, नाही माझ्या वडिलांची ती स्मृती आहे, ते मला मिळालं पाहिजे. खास वडिलांसाठी, त्यांच्या इच्छेसाठी तो पुत्र आपलं घर गेलं म्हणून हतबल आहे. जर बाळा राणे नसले असते तर त्यांचा आवाज कोणी उठवला असता? आज अगदी ठामपणे, खमकेपणाने बाळा राणे त्यांच्या बरोबर राहिले. कारण का, माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले. जे अबल आहेत, जे वयस्क आहेत, जे अज्ञानी आहेत, जे हतबल आहेत, त्यांचं बळ बाळा राणेंसारखे सजग नागरिक बनतायत. आणि बाळा राणे हे माझे मित्र आहेत याबद्दल मला अभिमान आहे. अशा पद्धतीच्या समस्या जर कोणाच्या असतील तर त्या सोडवण्यासाठी बाळा राणेंनी जी भूमिका घेतली ती भूमिका माझ्यासहित आपण सर्व जे ऐकणारे सजग भारतीय आहात या सर्वांनी घेणं आवश्यक आहे. आणि जर कोण घेत असेल तर त्याला साथ देणंही आवश्यक आहे. या बाळा राणेंच्या भूमिकेला साथ देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. वास्तविक हतबल जे असतात ना, त्यांना हे सगळं अशक्यप्राय वाटत असतं. हे पैसेवाले लोक आहेत, त्यांच्याकडे पदं आहेत, त्यांच्या विरोधात कसं भांडायचं किंवा कसा वाद घालायचा, का वाद घालायचा, उलट त्रास आपल्यालाच होईल, याच्यामुळे त्यांना ही गोष्ट अशक्यप्राय वाटत असते, इम्पॉसिबल वाटत असते. बाळा राणेंचं ध्येय काय आहे? Mission impossible to possible. त्यामुळे ह्या ज्या अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी आहेत त्या शक्य करता येऊ शकतात. फक्त एकच, जे सजग आहेत आणि ज्यांना ह्या गोष्टी समजतात अशा व्यक्तींनी एकत्र यायचं आहे. आता कायदेशीर बाजू मांडण्यासाठी ॲडव्होकेट राजीव बिलेसाहेब आलेत. अनेक वेळेला जेव्हा जेव्हा सामाजिक समस्या असतात तेव्हा ते जातीनिशी हजर असतात आणि आजही ते आहेत. त्याबरोबर माझ्यासारखे शिक्षक, काही सजग नागरिक आहेत, त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तर आपण सर्वजण एकत्र येऊया आणि ही भ्रष्ट व्यवस्था जी आहे ती नष्ट करूया. बाळ राणेंचं ध्येय काय आहे? 999 समस्या 999 दिवसामध्ये, दिवसाला एक तरी समस्या आपण निराकरण करूया. समस्या भरपूर आहेत. खरी लोकशाही जर टिकवायची असेल तर जे हतबल आहेत त्यांना बळ देणं, त्यांचा आधार बनणं हे महत्त्वाचं आहे. जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल, जर तुम्ही समस्या पीडित असाल तर आम्ही मंडळी आपल्यासाठी आवाज बनू शकतो. तुम्ही आमच्याबरोबर या. जर तुम्ही पीडित नाही आहात पण आम्ही जे बोलतोय, आम्ही जे करतोय हे तुम्हाला जर पटत असेल तर आम्हाला साथ द्या, आमच्याबरोबर राहा, आमचं पण मनोबल वाढेल. समृद्ध भारत घडवायचा असेल तर हा भ्रष्टाचार मोडला पाहिजे. जे लोकसेवक आहेत, वास्तविक ते सेवक आहेत पण वागतात राजासारखं. ही व्यवस्था पण आपल्याला बदलायची आहे. खरं स्वातंत्र्य म्हणजे काय हे आपल्याला अनुभवायचं असेल तर हतबल किंवा पीडित समस्याग्रस्त आहेत त्यांच्याबरोबर इतरांनी त्यांचा आवाज इतरांनी उठवला पाहिजे. हीच एवढी सार्थ अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे निवेदन संपवतो. धन्यवाद.